जेवल्याशिवाय जाऊ नका कोणी. अरे फारशी रे बाबा.
मयूर भाऊ, खरं तर उद्या माघारीचा शेवटचा दिवस आहे. प्रत्येक या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येकाला असं वाटत होतं, समोरच्या प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येकाच्या मनात असं होतं, प्रत्येक मतदाराच्या मनात असं होतं की कदाचित मयूर भाऊ माघार घेतील. आज तुम्ही तुमचा निर्णय तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलाय. काय नेमकी सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाली आणि कशा पद्धतीने आज निर्णय ठरतोय?
माझ्या सर्व मित्र परिवार परिवाराची अभिभाऊ खूप मोठी भावना आहे की मी इलेक्शन लढावं म्हणून सर्व. हे आता तुम्ही पाहिलेलंच आहे सर्व, काय असेल ते तुमच्या समोर आहे, जनसमुदाय.
मग आता काय ठरलं?
काय नाही, निवडणूक लढायची ठरलेलं आहे सर्वांची मला.
मयूर भाऊ, मयूर भाऊ, मयूर भाऊ, आज दुपारी चार पाच सहा नंतर अनेक चर्चांना उदाहरण आलं होतं की मयूरभाऊ माघार घेणार, मयूरभाऊ रायगडावर गेले होते, त्यांची शरददादांशी काहीतरी बैठक झाली, काहीतरी चर्चा झाली. खरंच तुम्ही रायगडावर गेला होतात का? शरददादांशी काही चर्चा झाली का?
अभिभाऊ रायगडावर जाणं आम्हाला क्रमप्राप्तच आहे, तिथं जायला आम्हाला कोणी रोखू शकत नाही. आम्ही शरददादांचे निष्ठावंत कार्य कार्यकर्ते आहोत, त्यामुळे तिथं जाणं, चर्चा करणं ते स्वाभाविक आहे, ते त्याबद्दल काही विषय नाही. काय
फॉर्म भरल्यापासून ते आत्ता तुमचा निर्णय होईपर्यंत दादांशी तुमची काय चर्चा झाली किंवा माघारीसाठी दादांनी काही तुमच्याशी चर्चा केली का? कुणाचा काही दबाव, असं काही चर्चा झाली का दादांशी?
नाही, अजून तशी काही चर्चा नाही झाली.
तुम्ही तुमचा निर्णय दादांना कळवणार आहात?
हो, कळवणार आहे.
धन्यवाद.